शेतकरी मित्र, मी संजय कुमार सूर्यवंशी. ही जी बाग पाहत आहे त्या बागेला सप्टेंबरचं पाणी आहे आणि या ठिकाणी केरन ट्रीटमेंट केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एकात्मिक मूलव्यवस्थापन करून ही परिस्थिती जी पाहताय आता आपण पहा, सगळ्यात महत्त्वाचं खते व नियोजन आणि रासायनिक खतं, सेंद्रिय खतं, त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं केरन ऑर्गनिकची साथ घेतल्यामुळं आज या ठिकाणी असं हे सेटिंग पाहायला मिळतं आहे. हे पहा, छाटणी एकदम प्रॉपर केलेली आहे. रिफिल काडी, पेन काडी भरपूर असल्यामुळं या ठिकाणी असं हे सेटिंग पाहायला मिळतं आहे. हे पहा, जवळ घ्या, पुढे घ्या बरं इकडे. अरे ते बस. हे पहा, असं सेटिंग झालेलं आहे. ओके, दाखवा हे. तुम्हाला फोन.